हा, उभा राहा बाबा.
राहा दोघं.
आजी बाजूला येतो.
आई बाजू, आई तू सोडा.
आई सारखा
हा, धर, धर.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही, त्याची पोझिशन तशी आहे, ती उभं करायची.
वा, ही परिस्थिती हो.
पोझिशन. तुम्हाला इकडून पाहिजे होतं बाबाचं, बाबाच्या पुढे येते ह्याच्यात. ते कंडिशन असल्यामुळे
हा, थांबा, तुम्ही एक मिनिट, एक मिनिट.
हात राहू दे, हात राहू दे.
त्याची पण त्याची काय रोजची परिस्थिती आपण आज आहे, पण रोज कसे होते ते पाहिलं ना, म्हणजे किती ते त्रस्त काम आहे.
असं धरून धरूनच न्यावं लागतं.
राहिले उभे ते.
बर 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 चालेल चालेल. या सर, सर या. सर या मॅडम.
नमस्कार सर, आज आपण अ, जांभोरा या गावामध्ये आलेलो आहे सिंदखेडाच्या जवळ. नितेश सर, केळकर सर आणि आतिश खंदा अ, अवसरमोर सर यांच्या माध्यमातून. अ, बाबा तुमचं नाव सांगा.
जोरानं सांगा.
कोंडीबा.
जोरानं सांगा. कोंडी.
कोंडीबा कोंडीबा तौर या बाबांना पॅरालिसिस झाला होता. किती वर्ष झाला बाबा पॅरालिसिस होऊन? बारा महिने पॅरालिसिस. त्यांना उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं. आपण समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर व विथमॅक्स कॅप्सूल यांना पॅरालिसिस दिला होता. आणि औषध देऊन किती दिवस झाले बाबा?
पाच
औषध देऊन यांना पाच दिवस झाले. पाच दिवसात काय रिझल्ट आलाय आपण तोच बघूया. बाबा तुम्हाला पहिले उठता येत होतं का?
नाही.
अं, चालता येत होतं?
नाही.
नाही अजिबात. आणि कसं चाल कसं चालत होतं तुम्ही?
कधी?
चालत होते का पहिले? नाही.
नाही.
नाही ना. आता आता औषध घेतलं तुम्ही तर आता तुम्हाला चालतेवर आले का?
हा.
इथं उठून दाखवा. सोडा ते सोडा.
काल तुम्ही कसे गेले होते बस स्टँडला? बस स्टँडला कसे गेले होते? अरे हो, हो, हो. चला चला चला.
इकडे इकडे चला, इकडे दररोज इकडे या, दररोज इकडे या.
रस्त्याकडं हळूहळू तू जसं चालू तसं
धरून घ्या, धरून घ्या वाटलं.
वा वा.
थोडंसं हात धरा.
काडी
नाही सर, सपोर्ट नका देऊ, पडत नाही, पडत नाही, चालते बरोबर त्याची. म्हणजे एवढी चाकाची चालण्याची क्षमता ठेवली ते चालू केली.
पहिले ना असं चालता बी येत नव्हतं ना?
नाही.
वा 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 वा.
बरं बरं बस बस बस.
बस.
जा जा मग, जा जा मग बाळा, जा पुढे पडून घ्या. जा बाबा इकडे जा.
तुम्ही बोल ना घ्या ना.
बस बस बस. आता आई बोलतो. आई तुम्ही सांगायला उठत होता.
तुम्ही बोला आता त्याला.
या इकडे खाली बसा.
पहिले बाबा मग शेजाऱ्या तर मी आजच आले, सहा महिन्यापासून येत नव्हते मी.
हा सर.
मी जर यांच्या शेजारी मम्मा मम्मा माझ्या बाबा मम्मा असं केलं ते मग
आता चांगलं, आता केलं शेजारी दिदी.
आता किर बरं मस्त ना ना तर किरकाल तुम्ही मग किरळ देता.
त्याचं खातं खोलून घेतलं आता. तोंड चांगलं
या इकडे, इकडे. तु- तुम्ही इथे आहे. तुम्ही इथे या.
या इकडे, इकडून.
बघा, सुशीलाबाई कांबळे यांचे शेजारी आहेत. अं, आजी यांना काय त्रास होता?
चालताच येत नसे द्यायला, बोलता येत नसे.
बोलता येत होतं? बोलता येत नव्हतं ना?
नाही.
बरं आता बोलताय लागले?
हो, आता बोलता.
बाबा बोलून दाखवा.
बोलतात तुम्हाला.
बोलताय.
शर्यत आहे का?
हा, त्या- त्या-
या एक दोन शा मग आम्हाला सगळ्या.
नाही नाही
नाही, मला येत आहे, मला.
नाही ना, तुम्हाला काय ना आम्हाला काय.
तुम्हाला शाळेत आहे का?
हा, मग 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 असं म्हणलं होतं मला.
बरं, पहिले कसं बोलत होते?
माझ्या बाबा बाबा माझ्या बाबा असं म्हणतात.
आता चांगलं बोलायला लागले.
आता का कसं म्हणते मग शिदेरी तर मग समजतं.
बोला बोला.
शिद्याला ना. हा. नाही मला शिदेल ते मग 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 माझ्या बाबा असं म्हणलं होतं मला.
बघा सर, हे समर्थ सक्सेस लाईफ कंपनीचं सक्सेस अर्थ पावडर आणि विटामिन कॅप्सूल बाबांना आपण पॅरासिट दिलं होतं. तुम्हीच बघितलं की जबरदस्त रिझल्ट आलाय. तर आई, तुम्ही हे काय काय सांगू शकता समाजाला की बाबा तुम्ही औषध घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
गेलंच पाहिजेत ना आपला नीट होत पाहिजेत ना.
घ्यायला पाहिजे ना. रिझल्ट आलाय, चांगला आहे ना?
एवढ्या सुलतानपूरचा दवाखाना केला मी.
बरं, हे सकाळी कुठं कुठे जाऊन आलेत?
ते सकाळी काय येते दुकानापासून आले.
दुकानामध्ये जाऊन आले ना, म्हणजे थोडंफार चालायला लागले.
हो.
आता रोज थोडं चालायला लागा.
एकटाच चालतोय ना, तर पहिल्यांदा दोघ जण जात तिघ जण.
असं पाय उचलून टाकलं ना.
वा, वा.
दोन दोन बायका दोघे कोण मग आता एकटा होता.
आता एकटं
बाजारात होतो.
काल बाजारात गेले.
काल बाजारात गेले होते.
मग आंबे.